2 वर्षात जे कधी झालं नाही ते आता झाले. ते म्हणजे की ह्या दीड महिन्यामध्ये ना मी व्हिडिओ कंटिन्यू टाकत नाही आहे. सो माझे दोन चॅनल आहेत आणि दुसऱ्या चॅनलवर पण मी व्हिडिओ कंटिन्यू टाकत नाही, कधीतरीच टाकते. आणि ह्या ब्लॉगिंगच्या चॅनलवर पण मी व्हिडिओ टाकायचं बंदच केलं आहे, कारण मला पण माहिती नाही. मला ना असं होते की व्हिडिओ तर मी बनवून घेते, पण ती एडिटिंग करायचं माझं मूडच होत नाही आहे. आणि 2 वर्षात असं कधीच झालं नाही जे पहिल्यांदा माझ्यासोबत झालं असं. आणि गावी गेल्यानंतर ना 2-4 दिवसाचा मध्ये गॅप व्हायचा, पण एवढ्या दिवसाचा गॅप कधीच झाला नाही जे की पहिल्यांदाच झाला. एक चॅनल तर माझा ऑलरेडी मॉनिटाईज आणि हा चॅनल पण माझा मॉनिटाईज होता होता राहून गेला. तर जो क्रायटेरिया आहे ना तो पूर्ण म्हणजे की होईल असं मला वाटत होतं, पण मी मध्येच व्हिडिओ टाकायचं बंद केलं आणि माझे व्ह्यूज सगळे मायनसमध्ये चालले होते आणि मला खरंच आता खूप वाईट वाटते. यूट्यूबच मी बघायचं सोडून दिलं होतं आणि कुठेतरी मी डिमॉनिटाईज झाली होती. मला ब्लॉगिंग करायला, व्हिडिओ टाकायला खूप आवडतं, पण असं का झालं होतं मलाच माहिती नाही. पण मी आता रेग्युलर व्हिडिओ टाकणार.